हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी भगवान बुद्ध यांच्या जीवनाशी रिलेटेड त्यांच्यासोबत जी घडलेली एक कथा आहे, एक सत्य घटना, ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ती कथा अशी आहे की ज्यावेळेस भगवान बुद्ध पाटलीपुत्र या पाटलीपुत्र या ठिकाणी जातात, जिथे राजा बिंबिसार आहेत, सम्राट अशोक यांचं यांचं पूर्ण स्थान मानलं जातं त्या ठिकाणी. अशा अशा ठिकाणी ज्यावेळेस भगवान बुद्ध हे तिथे जातात आणि राजा बिंबिसार, तिथे श्रीमंत लोक, पूर्ण सावकार लोक, जेवढेही मोठे मोठे लोक आहेत ते त्यांच्या आगमनाची, त्यांच्या स्वागताची खूप सारी भव्य तयारी करतात, कारण की भगवान तिथे आलेले आहेत, तथागत गौतम बुद्ध. त्यावेळेस राजा बिंबिसार स्वतःहून समोर जाऊन भगवान बुद्धांना जवळपास हिरे, मोती, सर्व अशा मोठे मोठ्या मोठ्या वस्तू, मौल्यवान वस्तू भेट देतात आणि भगवान बुद्ध त्या सर्व वस्तू एका हाताने स्वीकारतात. राजा बिंबिसार नंतर बाकीचे सावकार लोक, इतर श्रीमंत वर्ग गौतम बुद्धांना भरपूर अशा भेटवस्तू देतात. प्रत्येक आपापल्या परीने भेटवस्तू देत असतात, पण त्या वस्तू मौल्यवानच असतात आणि भगवान बुद्ध त्या सगळ्या वस्तू आपल्या एका हाताने स्वीकार करत असतात आणि अशा प्रकारे भगवान बुद्धांचे स्वागत हे सुरू असतं. पण त्याच दरम्यान एका वृद्ध महिला असते, तिला माहीत पडतं की भगवान बुद्ध यांचं आगमन झालेलं आहे, ते पाटलीपुत्र इथे त्यांनी प्रवेश केलेला आहे. तर त्यावेळेस ती एक फळ खात असते, फळ होतं डाळिंब, ते फळ खात असते आणि ते फळ खात असताना ज्यावेळेस तिला समजतं की भगवान बुद्ध आलेले आहे, त्यावेळेस तिने ते अर्धं फळ खाल्लेलं असतं. मग तिच्याजवळ देण्यासारखं काही नसते की भगवान बुद्धाला आपण काय भिक्षा देणार किंवा काय भेट देणार. तर त्यावेळेस ती तशीच काठी टेकवत भगवान बुद्धासमोर येते, त्यांना प्रणाम करते. भगवान बुद्धांना प्रणाम करून झाल्यावर त्यांना सांगते की माझ्याजवळ तुम्हाला देण्यासाठी दुसरं काहीच कोणतीही मौल्यवान वस्तू नाही, हे एक फळ आहे जे अर्धं मी खाल्लेलं आहे आणि माझ्याकडे फक्त एवढंच एक आहे जे तुम्ही, मला असं वाटतं की तुम्ही हे कृपया हे स्वीकारावं. जर तुम्ही जर हे फळ स्वीकारलं तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजेन. तर मग अशा वेळेस भगवान बुद्धांनी ते फळ दोन्ही हाताने नतमस्तक होऊन ते दोन्ही हाताने ते फळ स्वीकारलं. हे सगळं प्रकार, हे सगळं दृश्य ज्यावेळेस राजा बिंबिसार, जे पाटलीपुत्राचे मोठे राजा होते, राजा बिंबिसारांनी सगळं त्यांनी बघितलं, त्यांना एक प्रश्न पडला. प्रश्न पडल्यावर मग त्यांनी भगवान बुद्धांना विचारलं की भगवंता, आम्ही तुम्हाला इतकी मौल्यवान वस्तू दिल्या, हिरे मोती जवाहर हे सर्व काही दिलं, पण तुम्ही ते सर्व एका हाताने स्वीकारलं, दोन्ही हाताने नाही स्वीकारलं. पण या वृद्ध महिला, एक साधारण वृद्ध महिला जिने एक छोटंसं उष्ट फळ जे तुम्हाला दिलेलं आहे ते फळ तुम्ही दोन्ही हाताने स्वीकारलं, हा फरक का? मग त्यावेळेस भगवान बुद्ध यांनी राजा बिंबिसारांना सांगितलं की तुम्ही जे मला भेटवस्तू दिलेल्या आहेत, मौल्यवान वस्तू दिलेल्या आहेत, ते तुमच्या संपत्तीचा दहावा भाग सुद्धा नाही आहे. पण या वृद्ध महिलेने, आणि जे दहावा भाग तर नाहीच आहे, पण ते दान सात्विक दान याच्यामध्ये नाही आहे, पण या वृद्ध महिलेने हिच्या म्हणजे हिच्या जीवनाचा म्हणजे हिच्या पोटचा अर्धा तुकडा, ज्याच्यावर तिचं एक दिवसाचं जे एक दिवसाचा तिचा दिवस निघणार होता या एका फळावर, ते तिनं अर्धं फळ मला दिलं. तर याच्यामध्ये तिच्या कोणत्याही संपत्तीची लालसा नाही आहे, कोणती तिच्यामध्ये ला लालच नाही आहे की तिला माझ्याकडून काही पाहिजेच नाही आहे किंवा तिला स्वतःलाही काही हे करायचं, तिनं फक्त स्वतःचं एक जे तिच्याकडे आहे ते तिनं मला दिलेलं आहे. म्हणून मी तिथं ते फळ दोन्ही हाताने आणि दोन्ही हाताने ते फळ स्वीकारलेलं आहे. मोरल ऑफ the stories म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की जर आपण कोणाला जर मग ते भगवान बुद्ध असो किंवा कोणीही असो, आपण ज्याला आपण भगवान म्हणतो, ज्यांना आपण एखादी वस्तू भेटवस्तू देतो किंवा आपण भिक्षा म्हणून देतो किंवा मदत म्हणून देतो, त्यावेळेस आपण किंवा ते इतर सर्वजण कोणीही की आपलं काहीतरी चांगलं होईल, आपलं जनकल्याण होईल, हे होईल या विचारानं आपण देतो. पण कोणत्याही मनात कोणत्याही प्रकारची लालच किंवा कोणत्याही भावना नसताना जे दान केलं जातं ना, तेच दान म्हणजे त्या तेच दान आपल्यापर्यंत पोहोचलं जातं. जर तुम्हाला हा माझी जर तुम्हाला ही माझी स्टोरी आवडली असेल तर माझ्या स्टोरीला तुम्ही लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद.